So hello guys, welcome to another video. आणि आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे आणि मला पर्सनली ही गोष्ट चेक करायची होती की GoProमध्ये भारी व्हिडिओ निघतात की iPhoneमध्ये. सो आता इकडं iPhoneमध्ये व्हिडिओ चालू आहे सिनेमॅटिक मोडमध्ये, इकडे GoProमध्ये व्हिडिओ चालू आहे, थोडा लो लाईट आहे. आणि व्हिडिओ सुरू होताना GoProची चार्जिंग आहे ती नाईंटी फाईव्ह पर्सेंट आहे आणि आपल्या iPhoneची चार्जिंग आहे ती सेवन्टी सिक्स पर्सेंट आहे. सो व्हिडिओचे एंड होताना पण आपण चेक करणार आहे की GoProची चार्जिंग किती राहते आणि त्याच्यानंतर iPhoneची चार्जिंग किती राहते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. लास्टला आपण याची प्राईस काय आहे GoProची, त्याच्यानंतर iPhoneची प्राईस काय आहे, हे सगळं डिस्कस करणार आहे. आणि तेचबरोबर iPhone कोणी घेतला पाहिजे आणि GoPro कोणासाठी बनवलेला आहे ते सर्व डिस्कस करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. सो व्हिडिओमध्ये अजिबात टाइमपास न करता करू व्हिडिओला सुरुवात. आणि दोन्हीमध्ये ॲट ए टाईम रेकॉर्ड करतोय मी, त्याच्यामुळे तुम्हाला याच्यातला पण व्हिडिओ बघायला भेटणार आहे, त्याचबरोबर iPhoneमधला पण व्हिडिओ बघायला भेटणार आहे. एवढंच की GoProमध्ये सिनेमॅटिक मोड नाही, iPhoneमध्ये सिनेमॅटिक मोड असल्यामुळे त्याच्यात इझिली लवकर कॅप्चर होते. आणि थोड्या वेळाने तुम्हाला साईड बाय साईड दोन्हीची कम्पॅरिझन पण मी दाखवणार आहे, त्याच्यामुळं कीप वॉचिंग, कीप सपोर्टिंग. आता याच्यामध्ये फोटो पण काढतो मी, त्याचबरोबर व्हिडिओ तर चालूच आहे, साईड बाय साईड दोन्ही व्हिडिओ प्ले करून दाखवतो. आता दोन्हीची पहिल्यांदा व्हिडिओ टेस्ट करू नाही का. याचा पण व्हर्टिकल कॅमेरा चालू करतो, व्हर्टिकल व्ह्यू म्हणजे रीलचा व्ह्यू जसा असतो त्या पद्धतीने GoProचं पण ओरिएंटेशन चालू करून देऊ, iPhoneचं पण चालू करून देऊ आणि साईड बाय साईड म्हणजे आपल्याला दोन्ही व्हिडिओ प्ले करून बघता येतील. सो दोन्हीमध्ये पण व्हिडिओ चालू केले ते व्हर्टिकल ओरिएंटेशन सेट केलं ते. आता GoProमध्ये जरा कॉन्ट्रास्ट कमी वाटतं ते, iPhoneमध्ये कॉन्ट्रास्ट जास्त वाटतं ते, कारण iPhoneमध्ये आपण सिनेमॅटिक मोडवर शूट करतोय four K thirty F P S. तेचबरोबर आपण GoProमध्ये पण four K thirty F P एसची सेटिंग सेट केलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला बघ बघायला भेटू शकतं की या साईडला GoProचं दिसतंय तुम्हाला, राईट साईडला iPhoneचा व्ह्यू दिसतोय. सो कोणत्यामध्ये व्हिडिओ कशा पद्धतीने लो लाईटमध्ये, त्याच पद्धतीने रूममध्ये व्हिडिओ कशा पद्धतीने येतोय त्याची देखील तुम्हाला आयडिया या व्हिडिओमधून येऊन जाईल, इकडं GoProमध्ये आणि इकडं iPhoneमध्ये बघताना कोणता व्हिडिओ चांगला वाटतोय ते कमेंटमध्ये आत्ताच टाकून ठेवा. त्याच्यानंतर पुढं आपण बाहेर पण जाऊन फोटो पण आणि व्हिडिओ पण काढणार आहे. आणि जर GoProचं जर चार्जिंगचा विचार केला तर दोन एक तास लागतात ते GoProला चार्जिंग व्हायला पूर्ण. त्याचबरोबर iPhoneचा पण तेवढाच टाईम आहे, म्हणजे चार्जिंग व्हायला सेम टाईम लागतो, पण बॅटरी ड्रेनच्या बाबतीत GoPro जास्त पटापट उतरू राहिला ते आपल्याला बघायला भेटतं ते. आता तुम्ही म्हणाल सिनेमॅटिक मोडमध्ये चालू केले तू फ्रंट कॅमेऱ्यानी, तू विदाऊट सिनेमॅटिक मोडमध्ये पण iPhoneमध्ये व्हिडिओ कसे येतात ते दाखव. सो विदाऊट सिनेमॅटिक मोड आपण पण iPhoneच्या फ्रंट कॅमेरामध्ये आता सध्या चालू आहे फोर के सिक्स्टी एफ पी एसमध्ये व्हिडिओ चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला डिफरन्स नक्कीच जाणवल बघायला गेलं तर क्लॅरिटी.
सो आता आपण विचार करणार आहे ब्लॉगर लोकांसाठी ते ब्लॉगर लोकांसाठी आता जर तुम्हाला ब्लॉगिंग करायची आहे त्यासाठी तुम्ही कॅमेरा घ्यायचं चाललं आहे तुमचं, iPhone घ्यावा की GoPro घ्यावा याच्यामध्ये कन्फ्युजन आहे स्पेशली ब्लॉगिंगसाठी. तर तुम्ही साईड बाय साईड कम्पॅरिझन बघू शकतात की हा GoProमध्ये व्हिडिओ चालू आहे, बघू शकता इकडे GoProमध्ये आणि इकडं झिरो पॉईंट फाईव्ह एक्सच आहे. सो GoProमध्ये GoPro हँडल करायला खूप हँडी वाटतोय. ते जर iPhone बद्दल विचार केला तर iPhone थोडा मोठा वाटतोय हँडल करायला पण एक बेनिफिट iPhoneचा असा आहे की तुम्ही लगेच व्हिडिओ एडिट करून अपलोड पण करू शकतात.
ते जर iPhone बद्दल विचार केला तर iPhone थोडा मोठा वाटतोय हँडल करायला.
तसं आपल्याला GoProमध्ये लगेच करता येणार नाही. GoProचं देखील एक क्रिएटर एडिशनमध्ये एक ॲप्लिकेशन आहे की ज्याने तुम्ही मोबाईलमध्ये लगेच व्हिडिओ ट्रान्सफर करून घेऊ शकतात आणि एडिट करून टाकू शकतात. सो हा जरा ब्लॉगर लोकांसाठी डिफरन्स तुम्हाला नक्कीच कळाला असेल. बॅटरी ड्रेनेज खूप फास्ट हो राहिली आहे, बॅटरी उतरू राहिली का खूप फास्ट GoProची. तसं तसं iPhoneची एवढी काय स्पीडनी उतरत नाही आणि आपल्याकडे फिफ्टीन प्लस असल्यामुळे याचा बॅटरी बॅकअप नक्कीच फिफ्टीनपेक्षा जास्त आहे. सो बोथ बोथ डिव्हायसेस तुम्ही बघू शकता. सो इकडं iPhone फिफ्टीन प्लस आणि इकडं GoPro. GoProची व्हिडिओ काढायला सुरुवात केली तेव्हा बॅटरी नाईंटी फाईव्ह पर्सेंट होती. आता बघू शकता तुम्ही की इथं एटी थ्री पर्सेंट झालेली आहे आणि कंटिन्यू कॅमेरा चालूच आहे. त्याचबरोबर तुम्हाला iPhoneची पण दाखवतो. तर आता हा आपल्याकडं iPhone आहे. त्या iPhoneमध्ये डिफरंट डिफरंट मोड तुम्ही बघू शकता. तिकडं पहिला तर टाईम लॅप्सचा मोड भेटतो, त्याच्यानंतर स्लो मो व्हिडिओचा मोड भेटतो. आणि मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना iPhoneमध्ये आणि GoProमध्ये जर विचार केला ना तर iPhoneमध्ये सिनेमॅटिक मोड जो आहे ना तो GoProमध्ये दिसत नाही, ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सिनेमॅटिक मोड खूप इम्पॉर्टंट आहे व्हिडिओ जर काढायचा विचार केला तर. त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये zero point five, one X, two X असे तीन मोड आपल्याला व्हिडिओमध्ये भेटतात. त्याच्यानंतर फोटो आहे, पोर्ट्रेट आहे, पॅनो आहे. तर अशा पद्धतीने डिफरंट डिफरंट मोड देखील आपल्याला iPhoneमध्ये भेटतात ते. त्याच्यानंतर iPhoneमध्ये आपण व्हिडिओ जर रेकॉर्ड करायचं म्हटलं तर four K sixty F P एसपर्यंत मॅक्झिमम व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतो. ते जर GoProमध्ये विचार केला तर जास्त क्लॅरिटीमध्ये आपण iPhoneपेक्षाही जास्त क्लॅरिटीमध्ये व्हिडिओ नक्कीच काढू शकतो. GoProबद्दल सांगायचं म्हटलं तर आपल्याला एक साईडनं मोडचं बटन भेटतं. वरचं जे बटन आहे हे कॅमेऱ्यासाठी, म्हणजे क्लिक केल्यानंतर व्हिडिओ स्टार्ट होतो किंवा फोटो तुम्ही काढू शकता त्या वरच्या बटननी. त्याच्यानंतर साईडचं खालचं हे क्रिएटर एडिशनमध्ये आपल्याला खालचं स्टँड देखील भेटतं, त्याच्यावर आपण ब्लूटूथ कनेक्ट करू शकतो. त्याच्यानंतर डिफरंट मोड चेंज करू शकतो. आता येऊया कोणते कोणते ऑप्शन आपल्याला GoProमध्ये भेटतात ते. त्याच्यामध्ये आता पहिलं तर टाईम लॅप्सचा ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये पण डिफरंट डिफरंट प्रकारे टाईम लॅप्स आपण काढू शकतो. त्याच्यात अनेक मोड आहे टाईम लॅप्समध्ये. त्याच्यानंतर आपण बघितलं की डिफरंट मोडमध्ये आणखीन आपल्याला व्हिडिओचा मोड भेटतोय.
हा झाला व्हिडिओ मोड. व्हिडिओ मोडमध्ये आपल्याला तीन ओरिएंटेशन भेटतात. ते एक वाईड स्क्रीन म्हणजे यूट्यूबच्या व्हिडिओसाठी, त्याच्यानंतर दुसरं रीलसाठी, आता हे ओरिएंटेशन रीलसाठी, त्याच्यानंतर आणखीन एक आहे जे की स्क्वेअर फॉर्मॅटमध्ये आपल्याला बघायला भेटतं. हे जर बघितलं तर फ्रेमिंग स्क्वेअर फॉर्मॅटमध्ये आपल्याला बघायला भेटते. त्याच्यात तीन पद्धतीच्या फॉर्मॅटमध्ये आपण व्हिडिओ याच्यामध्ये काढू शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये आणखीन एवढेच ऑप्शन नाही फक्त. त्याच्यानंतर क्लॅरिटीचे पण आहे, clarity highest quality five point three F P S, त्याच्यानंतर टेन एटीमध्ये काढायचे असले ते, त्याच्यानंतर फोर केमध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला तीन क्वालिटी आपल्याला बघायला भेटतात. आपण हायेस्ट क्वालिटीमध्ये व्हिडिओला सेट केलेलं आहे ॲक्च्युली. त्याच्यानंतर परत वन एक्समध्ये काढायचे का तुम्हाला स्लोमो करून जर व्हिडिओ बघायचा असला जास्त क्लॅरिटीमध्ये पण काढता येतो. त्याच्यानंतर ही ॲडजस्टमेंट आपल्याला याच्यामध्ये बघायला भेटते. आता अशा भरपूर साऱ्या ॲडजस्टमेंट आहे, व्हिडिओ आपण पाहिजे तशा पद्धतीने शूट करू शकतो GoProमध्ये. सो आता आपण येऊया व्हिडिओच्या एंडकडे. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत येता येता आपली GoProची चार्जिंग झाली सेवन्टी फाईव्ह पर्सेंट आणि ॲक्च्युली स्टार्टिंग केलं तेव्हा GoProची चार्जिंग होती नाईंटी फाईव्ह पर्सेंट. सो वीस पर्सेंट GoProची चार्जिंग आपल्याला उतरलेली तर बघायला भेटते. ते जर iPhoneचा विचार केला तर iPhoneची चार्जिंग उतरली ten percent. So double difference तुम्हाला iPhoneच्या कॅमेरा बॅटरी बॅकअपमध्ये आणि GoProच्या बॅटरी बॅकअपमध्ये बघायला भेटू शकतो. सो आता आपण येऊया GoProच्या प्राइसिंगकडे. तर याची प्राइसिंग सुमारे आपल्याला एकोणतीस हजारापासून बघायला भेटते. त्याच्यामध्ये बेसिक व्हर्जन भेटतं, त्याच्यामध्ये बाकी हँडल वगैरे काहीच भेटत नाही, कार्ड पण, त्याच्यानंतर त्याचं ॲप्लिकेशन वगैरे काय भेटत नाही. ते झालं बेसिक व्हर्जन, एकोणतीस हजारपासून स्टार्टिंग होती. त्याच्यानंतर त्याचं दुसरं एक व्हेरियंट आहे, ते जातं तुम्हाला छत्तीस एक हजारापर्यंत. आणि हे GoPro क्रिएटर एडिशन म्हणून आहे, त्याच्यामध्ये भरपूर सारे ऑप्शन्स आपल्याला बघायला भेटतात. तर याची प्राइसिंग जाते चोपन्न हजारापर्यंत. ते जर iPhoneबद्दल सांगायचं म्हटलं तर iPhone फिफ्टीनची प्राइसिंग जी असते ती पंचावन्न एक हजारपासून तुम्हाला भेटून जाते. आता माझ्याकडं जो आहे iPhone फिफ्टीन प्लस, याची प्राइसिंग पंच्याहत्तर हजारपर्यंत बघायला भेटते. ऑफर्स वगैरे लावून जर घेतला तर iPhone फिफ्टीन प्लस आपल्याला बघायला भेटतो सत्तर एक हजारापर्यंत. तेच जर GoPro जर घेतला हा क्रिएटर एडिशन तर हा बघायला भेटतो आपल्याला पन्नास हजारपर्यंत. सो वीस हजाराचा डिफरन्स आहे दोन्हीमध्ये. So done for the day. आजचा व्हिडिओला करू इथंच एंड. दोन्हीच्या कम्पॅरिझनमध्ये तुम्हाला काय आवडलं, GoPro आवडला की iPhone फिफ्टीन प्लस आवडला? आता दोन्हीची कम्पॅरिझनची प्राइसिंग वीस हजाराचा डिफरन्स आहे. त्याचबरोबर ह्याची बॅटरी टू एक्स स्पीडनं उतरते iPhoneपेक्षा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला सिनेमॅटिक मोड वगैरे भेटत नाही GoProला, जे की iPhoneमध्ये आपल्याला बघायला भेटतं. सो तुम्ही काय घेणं प्रेफर कराल, GoPro घेणं प्रेफर कराल की iPhone घेणार? आता माझा ओपिनियन जर पर्सनल सांगायचं म्हटलं तर माझ्याकडे जर पहिला फोन असला iPhone तर मी कधी पण iPhone घेणं प्रेफर केलं असतं GoPro घेण्यापेक्षा. असं तुमचं काय ओपिनियन आहे ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला काही आणखीन इन्फॉर्मेशन पाहिजे असली तर नक्कीच कळवा, मी देण्याचा प्रयत्न करीन. सो आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करून टाका. Bye bye, see you.